बाबा केदारनाथचे दर्शन घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने गर्दी करत आहेत. केदारनाथ धाम येथे पोहोचण्यासाठी यात्रेकरू पायी मार्गाचा किंवा इतर पर्यायांचा स्वीकार करतात, तर काही भाविक हेलिकॉप्टरने केदारनाथ धाम येथे पोहोचतात. शुक्रवारी यात्रेकरू नेण्यासाठी उड्डाण घेतलेल्या एका हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानंतर हेलिकॉप्टरचे हॅलिपॅडवर सुरक्षित लँडिंग होऊ शकले नाही. या घटनेचा व्हिडिओ आता व्हायरल होत आहे. खेळण्याप्रमाणे हे हेलिकॉप्टर जमिनीच्या दिशेने गरा-गरा फिरत खाली येताना दिसत आहे. काही क्षणात हेलिकॉप्टर जमिनीवर आदळते, मात्र पायलटच्या प्रसंगावधानामुळे मोठा अपघात टळला आणि 6 प्रवाशांचा जीव भांड्यात पडला. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मिळालेल्या माहितीनुसार रुद्रप्रयागच्या सिरसी येथून सकाळी केदारनाथ धामसाठी हेलिकॉप्टरने उड्डाण घेतले होते. सकाळी 7:05 केदारनाथ येथे पोहोचल्यानंतर जमिनीपासून 100 मीटर अंतरावर असताना हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाला. यानंतर पायलटने परिस्थिती नियंत्रणात आणत हॅलिपॅडपासून बाजूला असलेल्या मातीत लँडिंग करण्याचा निर्णय घेतला. मातीवर लँड केल्यामुळे हेलिकॉप्टरला फार नुकसान झाले नाही, त्यामुळे पायलटसह 6 प्रवाशांचा जीव वाचू शकला. या घटनेचा व्हिडिओ आज दिवसभर सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. हेलिकॉप्टर ज्या पद्धतीने खाली येत होते ते पाहून सर्वांच्याच हृदयाचा ठोका चुकला होता. मात्र काही क्षणात सर्व काही ठीक असल्याचे कळताच सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. चारधाम यात्रा सुरू झाल्यापासून भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. काही दिवसात केदारनाथ धामचे दर्शन घेणाऱ्या भाविकांची संख्या 3 लाखांच्याही पुढे गेली आहे. सोमवारी 37,000हून अधिक भाविकांनी केदारनाथ बाबांच्या मंदिराचे दर्शन घेतले होते, तर रोज सरासरी 25,000 भाविक या ठिकाणी येत आहेत. भाविकांची वाढती संख्या लक्षात घेता मंदिरातील गाभाऱ्यातील दर्शन बंद करण्यात आले होते. मात्र पुजाऱ्यांनी आक्षेप घेतल्यानंतर पुन्हा एकदा गाभारा उघडला गेला. भाविकांची संख्या अधिक असल्यामुळे VIP दर्शन बंद केले असून सर्वच भाविक आता गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेऊ शकतात.